इथे बघा, झेंडावंदन करून आलेले आहेत. <laughs> चला, गरम गरम भात बनतोय. आज आहे स्वातंत्र्य दिन आहे ना, पंधरा ऑगस्ट. वार कुठला आहे हो?
आज शुक्रवार.
अं, तर आमची जेवणाची तयारी झाली आहे. इथे कोळंबी रस्सा आहे आणि आता बोंबील फ्राय करतोय. भूक पण लागली आहे. भाकऱ्या करते आणि बोंबील फ्राय करते. आणि आम्हाला जायचं पण आहे बाहेर. व्हिडिओ पाहत राहा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. मिस्टरच खाली जाऊन सेलिब्रेशन करून आलाय ना. मग एकाच मुलीचा डा डान्स तुम्ही रेकॉर्ड केला. हा व्हिडिओ आहे पंधरा ऑगस्टचा. तर खूप दिवसांनी मी व्हिडिओ बनव बनवून ठेवलेले, पण अपलोडिंग आता करते. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. बोंबील फ्राय चालू आहेत. चिमणी ऑन केलेली, त्याचा आवाज येतोय म्हणून व्हॉइस रेकॉर्ड देते. मस्त फ्रेश बोंबील होते. बाहेर प्रचंड पाऊस पडत होता आणि गरम गरम ज्वारीची भाकरी बनवून घेतली आणि बोंबील फ्राय करते. नाती ही जीवनाला अर्थ देणारी मौल्यवान देणगी असते. खरी नाती मनापासून जगली जातात, त्यात आपलेपणा, समजूत आणि परस्पर सन्मान असतो. पण जेव्हा एखाद्या नात्यात आपल्याला भावनांची किंमत दिली जात नाही, आपले शब्द, आपली काळजी, आपली ओढ ही दुसऱ्यासाठी ओझ्यासारखी वाटू लागते, तेव्हा ते नातं खऱ्या अर्थाने टिकत नाही. भावना हे ओझं नसतं, त्या म्हणजे नात्याचं सौंदर्य असतं. जर कोणी आपल्या भावनांना जपण्याऐवजी त्यांना दुर्लक्षित करत असेल, तर ते नातं आपल्याला हक्काचं नाही, फक्त एक जबाबदारीसारखं उरते. अशी नाती व्यक्तीला आनंद न देता हळूहळू मनाला थकवतात. खरं तर नाती टिकवण्यासाठी नाती टिकवण्यासाठी दोन्ही बाजूंनी प्रय समान प्रयत्न होणं गरजेचं असतं. जिथे केवळ एकाचाच आवाज ऐकला जातो आणि दुसऱ्याच्या भावना नाकारल्या जातात, तिथे नातं तुटण्याची वेळ येते. म्हणूनच ज्या नात्यात आपल्या भावना स्वीकारल्या जात नाहीत, ते नातं सोडून देणं हेच योग्य ठरतं. खरं नातं तेच जिथे आपल्याला मोकळेपणाने जगता येतं, आपल्या भावना मान्य होतात आणि आपल्या अस्तित्वाला किंमत दिली जाते. बाकी सगळं हे नातं नात्याचं नाव घेऊन जगलेलं एक बंधन असतं. स्कूटीला लावलेला आहे झेंडा आणि हवा येत होती. आम्ही ए सी पण पाऊस आहे, तर अशी तयार झालोय. बघा तुम्ही आता कुठे चाललोय, ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत पाहत राहा. आणि लवकरच आपली पण प्रणीतची गुड न्यूज येईल तुमच्यासमोर. तर थोडासा पेशन्स ठेवा, लगेच लगेच विचार करून घाई करू नका तुम्ही. <laughs> आम्हाला पण तेवढीच काळजी आहे, म्हणून मी नेहमी बोलत असते, काळजी करू नका, काळजी घ्या आणि आम्हाला पण काळजीत पाडू नका. तुम्ही पण रिलॅक्स राहावा. आम्ही कोणालाच त्रास दिला नाही कसला कोणाच्या बाबतीत की बाबा कसं होणार वगैरे, आहे की नाही. आम्ही कोणाला दिला का त्रास? नाही दिला. लोकांच्या तोंडाला नाही आपल्याला हात लावता येत, आपणच गप्प राहायचं, ऐकून घ्यायचं. तर चला कंटिन्यू वाट व्हिडिओ पाहत राहा, वॉच करत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा. सकाळचं रुटीन थोडंसं मी स्टार्टिंगला दाखवलं, जेवलं वगैरे, मिस्टरांनी झोप काढली, मी नाही काढली. आता आउट ऑफ चाललोय आम्ही. सारखं फिरणं फिरणं म्हणजे जावंच लागतं, जा गेलं तरच आपल्याला हे होणार आहे तिथं. चल सी एन जी भरतात. पाऊस आता थांबलाय, दिवसभर पाऊस आहे, कॅन्सलच होणार होतं. सुपारीचा कार्यक्रम आहे पंधरा ऑगस्टच्या दिवशी. गेल्या पंधराला पण आम्ही लग्नाला गेलतो, अक्कांच्या बिल्डिंग बा शेजारचे. ही चार मुलं.
हम्म. चार मुलाची गाडी. आपली स्कूटी स्कूटर पडली होती.
हा ना, याच रोडला
हम्म.
म्हणजे इथून टर्न घेताना तन्नमवार नगर बघा, इथं आम्ही नवरी होऊन आलेली <laughs> आहे ना हो?
हम्म. हम्म.
तेव्हा आमचा प्रवास ट्रेनचा असायचा, स्टेशनला इथं यायचं. सगळंच हे झालंय, बदली झालंय अहो.
हम्म.
ते माडाच्या बनायला लागलेत का?
रस्ता सगळा मातीत.
येऊ ना, टावर झाले चौक.
अं, ही एका बाईच्या व्हिडिओ मध्ये आहे हे सगळं. तिचे बघते ना मी, इकडं राहते ती, हे सगळं दिसतंय.
काय करणार, कुठून घालवायची?
हा ना, पाण्यातच. हा, एवढा टॉवर म्हणजे पूर्ण हेच बसतंय. त्याच्या पाठी पण आहे अहो तेवढीच. काय हो, <laughs> लगेचच त्याच्या पुढं.
मेन रस्त्यावर गे जायपर्यंत हे असं.
आपल्या तुटल्यावर असं बनवलंय ना हो.
हम्म.
आता आपलं झालं कॅन्सल. कन्नमवार नगर एक मध्ये जायचंय आम्हाला. आपल्या पोरी तर छोट्या छोट्या होत्या. हे बघा, हा रोड पण आम्ही चालायचो आहो गुड्डूला पूजाला शाळेत सोडायला. <laughs> हा ना, छोटा नव्हता, पण ही लोक दुकानं पुढं आले ती.
पण नाही, मोठा रस्ता होता, एवढा छोटा नव्हता. हम्म.
अशी पुढं पुढं नव्हती, एकदम सुटसुटीत होत पहिलं. किस्मत लिहिलंय.
मेन रस्ता नाही वाटता.
मग इथं बघा,
आणि एवढा छोटा नसेल मेन रस्ता.
कन्नमवार नगर दहीहंडीमुळे केलंय ना हे सगळं असं. हे बघा, असं एवढं कंजेस्टेड आहे.
हो, इथे इथेच कुठंतरी आहे गार्डन. गार्डन आहे, गार्डनच्या तिथं आहे ते.
संबोधी हॉल.
राजा ढालेचं घर पुढे आहे ना त्याच्या.
हा हा, क्या नजरेने.
तिरछी नजर मोरी हाय हाय हाय.
हा, टार्गेटच वाटला रे.
टार्गेटच आहे ते इथली तर.
उतरलो आम्ही, यायला लागले माणसं. भाऊजी गेलेत कुठं आता. ती तशी बरी पडली असती तुम्हाला. बैठक वगैरे एकदम असं. चप आम्ही प्रयत्न करतोय गाडी पोरांना दाखवून घरी, पोरांना दाखवल म्हणलं घरी.
बघा नवरदेव मस्त कलर.
सर्वांनी हात जोडा. स्टेजच्या उजव्या बाजूला त्याला सांगतो की सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या खाली, सर्वांनी हात जोडा. अरहतो सम्मा संबुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि सुपारी सोहळ्याला सुरुवात झालेला आहे. निमित्त सुपारी सोहळा आहे हा.
जोडी आहे, बरोबर आहे उंची.
जय भीम. माझं नाव मनोहर निवृत्ती शिंदे, राहणार उल्हासनगर. माझी लहान माझे मेवणे प्रवीण अरुण केदारे यांची सुकन्या रुचिता प्रवीण केदारे यांचा सुपारीचा कार्यक्रम आयोजित होत आहे. त्यां त्यांनी काही लग्नाचा काही ठराव मांडलेला आहे. लग्न खर्च अर्धा अर्धा, हॉल आणि जेवण, बौद्धाचारी संपदा अर्धे, मुलाला जे द्यायचे असेल ते स्वखुशीने दिले जाईल. मुलाच्या आई वडिलांना फुल पोशाख, आजी आजोबा फुल पोशाख, मुलीचा मुलाचा बस्ता मुलाकडे आणि मुलीचा बस्ता मुलीकडे, अशा पद्धतीने ठराव मांडलेला आहे.
मग असं नव्हतं ना पहिलं जाहीर पण.
पुढे मुलाचे मामा बोलतील.
आणलं असतं दाद्याला मोबाईल.
हॅलो, आजच्या मंगल प्रसंगी सर्वांना या सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी महादेव वाघमारे उर्फ देवाभाऊ. मी मुलाचा आजोबा आणि मुलाच्या वडिलांचा चुलता. सिद्धार्थ प्रकाश वाघमारे, मुलाचे नाव सिद्धार्थ प्रकाश वाघमारे, गाव मुक्काम पोस्ट संगेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आयुष्यमान प्रकाश व सुषमा सुषमा व प्रकाश उद्धव वाघमारे यांचा चिरंजीव मुलगा दोन नंबरचा आहे. या लग्नाचा ठराव यांनी अगोदर केलेला आहे, तरी पण आपल्या समोर सर्वांना मांडण्यासाठी हा सोहळा त्यांनी आयोजित केलेला आहे. तर तो लग्नाचा आयोजित सोहळा असा आहे, लग्न खर्च अर्धा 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 म्हणजे सगळा हॉल मुलाच्या वडिलाकडून, आईकडून आणि मुलाकडून दीड तोळा सोनं देण्यात येणार आहे. अर्धे तोळ्याची अंगठी देण्यात येणार आहे. पायामध्ये पै मुलीकडून फुल पोशाख घ्यायचा आहे मुलाला, मुलाच्या आई वडिलांना, आणि मुलीच्या आई वडिलांना यांच्याकडून एक फुल पोशाख येणार आहे. तसेच मुलीची जर आजी आजोबा असतील तर त्यांना फुल पोशाख आहे. मुलीचा बस्ता मुलीकडे म्हणजे जे काय कपडे असतील ते त्यांच्या त्यांनी बघायचे आणि यांचे कपडे यांनी का आपल्या आपले आपण बघायचे. म्हणजे प्रत्येकाचा कपड्याचा खर्च वेगवेगळा आहे, त्यांचा त्यांच्याकडे, यांचा यांच्याकडे आहे. तर अशा पद्धतीनं हा जो बस्ता आहे हा ठराव तुम्हाला मंजूर आहे का? मुलीकडच्याला विचारतो, तुम्हाला मंजूर आहे का? आता जे वाचून दाखवले तुम्हाला मंजूर आहे का? कारण हा सुपारी सोहळा त्यासाठीच असतोय. सुपारी सोहळा जो असतो तर त्यासाठीच असतो. तुम्हाला मंजूर आहे का मामा? बरोबर ना? आहे का?
एक फाय एक फायनल टच आहे. आता सुपारीपर्यंत आपण आलोच आहोत, तर एकदा म्हणजे जीवनाची गाठ आज बांधली जाते दोघांची, तर आपण अ, परत एकदा विचारूया ही गाठ आता बांधायची की नाही, एक फायनली, मग नंतर अ, आपल्याकडे कंप्लेंट नको काय ते. तर मी पहिलं ऑलवेज लेडीज फर्स्ट म्हणून पहिलं अ, रुचाला, अ, रुचा, तुला सिद्धार्थ पसंत आहे का? हो. जोराने ऐकायलाच नाही आलं. हो. आता मी सिद्धार्थला विचारते, तुला रुच रुचा पसंत आहे का?
हो.
आवाज नाही ऐकला.
हो.
आवाज आला का मागे? नाही नाही.
हो, पसंत आहे.
कोण, आत्या की रुचा?
रुचा.
चला, म्हणजे एकत्रित अ, मुलाला मुलगी पसंत आहे आणि अ, मुलीला पण मुलगा पसंत आहे. तर आता मी मामांना रिक्वेस्ट करते की तुम्ही, मुलीच्या मामाला रिक्वेस्ट करते की तुम्ही आता सुपारी एका फटक्यात फुटलीच पाहिजे.
आपल्याला नाही दिसणार इथून.
आणि जशी फु- सुपारी फुटली तर तशी टाळ्या प्लीज वाजवा. मी सांगते तुम्हाला, सगळं लाईव्ह चालू आहे.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा चला.
पाच पाच सुपाऱ्या ठेवलेल्या, पाचही सुपाऱ्या फुटलेल्या आहेत, त्यामुळे जोरदार टाळ्या.
पाच कुठे ठेवतात मी?
झाला, कार्यक्रम संपला आहे.
इकडे पाच महिलांनी येऊन त्या दोघांना हळद कुंकू लावा आणि मग नंतर जेवल्याशिवाय कोणी जाऊ नये अशी दोन्ही कार्य कार्याच्या मालकाची विनंती आहे. जेवल्याशिवाय कोणी जायचं नाही. त्याला कुंकू तिलक करा दोघा नवरा नवरा नवरीला.
अं, ब- अं, रुचाकडचे पाच महिला या आणि रुचाला आणि अं, प्रितेशला पाच कुंकू तिलक.
हे माझे सगळ्यात मोठे चुलते, त्यांची मुलगी आणि तिच्या दोन नंबरच्या मुलाचं हे कार्यक्रम होता सुपारी फोडण्याचा. आम्ही जेवलो वगैरे, निघालो आणि सगळं हे रात्रीचं मुंबईचं बघा दृश्य.
पावसामुळे दिसायला प्रॉब्लेम होतो ना.
आवाज झोपत ना आला मला चार. ते सगळं आवरून मला झोप लागली कधी. स्टीम घेतली, पुन्हा बिस्किटं खा, स्टीमच्या अगोदर बिस्किटं खाल्ली होती गुड्ड्याची दोन चार. जायचं होतं कोकाटेकडं आपण त्या.
गोष्टीचा.
तरी रात्रीचे साडे अकरा झाले आम्हाला घरी यायला. कार्यक्रम दहा वाजेपर्यंत होता. सगळ्यांशी गप्पा मारल्या. खूप दिवसांनी माहेरची लोकं दिसली. धन thank you.